सुनील शुक्लाला काय संदेश द्याल तुम्ही?
कोण सुनील शुक्ला? कोण सुनील शुक्ला? जो पोट भरायला महाराष्ट्रात आला तो सुनील शुक्ला.
जर सुनील शुक्ला तुम्हाला रस्त्यात भेटला तर काय कराल?
मला मी तर माझ्या बाईट मध्ये बोललेली आहे की सुनील शुक्ला तुला आत्ताही सांगते, आमच्या मर्द लोकांकडे तुम्ही बघू नका, आमच्या रागिणी, आमच्या मनसेच्या रागिणींना फक्त तू सांग आम्ही येतो, तू येतोस म्हणून. तू कुठे भेटतोस सांग, तू दादरला भेटू, तुझ्या एरियात भेट, पण तू सांग. तू गाडीत बसतोस नाही, गाडीत तू व्हिडिओ बनवतोस, तुझी अवकात नाही तू बाहेर येऊन. जसे आज आम्ही बोलतो चार चौघात ओपन प्लेस वरती.
त्या मराठी आणि हिंदी या भाषेचा आपल्याला वाद पाहायला मिळतो, त्याबद्दल तुमचं काय मत?
हा वाद कोणी निर्माण केलाय? मराठी लोकांनीच हिंदी मराठी केलंय किंवा हे जे बाहेरून आलेले बिहारी आहेत किंवा भैये आहेत.
लोकांना की ठाकरे ब्रँडच येणार आहे आणि लवकरच आमचा मनसेचा झेंडा हा फडकवला जाणार आहे.
मतदान जे आहे ते कसे वेगळ्या वेगळ्या नावाने चुकीचे ऍड्रेसवरती येत होते, तर ते क्लॅरिटी त्याच्यावरती आहेच नाही.
Vasai Virar शहर महानगरपालिकेची निवडणूक डोळ्यासमोर आहे. मनसेची जय्यत तयारी आपल्याला पाहायला मिळते. सध्या माझ्यासोबत मनसेच्या रणरागिणी आहेत, जाणून घेऊया मनसेच्या कोणत्या कोणत्या महिला इच्छुक आहेत. तुम्ही इच्छुक आहेत का?
नक्कीच, मी तर इच्छुक आहेच. मी ठरवलेलंच आहे यावेळेला की नगरसेवक लढवायची आणि नुसती लढवायची नाही तर लीडनी जिंकून येण्याची.
लीडनी.
लीडनी.
सध्या जे काय दोन ठाकरे बंधू एकत्रित झालेले आहेत, मनसेला या गोष्टीचा किती फायदा होणार?
नक्कीच फायदा होणार, कारण मराठी लॉबी जी डिवाइड झाली होती दोन पक्षांमध्ये, तर आता मराठी लॉबीची सगळी मतं ही आम्हाला दोघांचा युती झाल्यामुळे त्याचा दोन्ही पक्षांना म्हणजे उबाठा गट आणि मनसे दोघांना पण प्रचंड प्रमाणात फायदा होणार आहे. आणि त्यामुळेच बीजेपीची सगळी आता बोलतात ना की मराठी भाषेमध्ये एका घाणेरड्या वर्डमध्ये टिंबटिंब झालेली आहे, ती बीजेपीची तशी झालेली आहे. म्हणून आता केंद्र सरकारने वेगळा वेळ घेतलाय, प्राण्यांवरती घसरून लोकांचा माइंड डायव्हर्ट केलेला आहे.
सध्या एक बॅनर Vasai Virar असेल, मुंबई असेल, ठाणा असेल, उत्तर भारतीय बटेंगे तो कटेंगे हा बॅनर सुनील शुक्ला फिरवतोय. सुनील शुक्लाला काय संदेश द्याल तुम्ही?
कोण सुनील शुक्ला? कोण सुनील शुक्ला? जो पोट भरायला महाराष्ट्रात आला तो सुनील शुक्ला. जे वेडे आहेत ना ते त्याला उत्तर देतात, आम्ही गिनतीत घेत नाही. त्याच्यामुळे सुनील शुक्लाच्या विरोधात मी एक बाईट दिली होती, बटेंगे तो कटेंगे क्या? अरे कटेंगे, तुम पहले से कट चुके हो, कटने के लिए तुम रहे कहाँ हो? त्यांच्या भाषेत त्यांना उत्तर द्यायचं होतं. त्याच्यामुळे त्याची गिनती आम्ही घेत नाही सुनील शुक्लाची. त्याला माझा क्वेश्चन मार्क आहे, तू कोण? तू पोट भरायला आलेला परप्रांतीय उपरा आहेस.
समजा जर सुनील शुक्ला तुम्हाला रस्त्यात भेटला तर काय कराल?
मला मी तर माझ्या बाईट मध्ये बोललेली आहे की सुनील शुक्ला तुला आत्ताही सांगते, आमच्या मर्द लोकांकडे तुम्ही बघू नका, आमच्या रागिणी, आमच्या मनसेच्या रागिनींना फक्त तू सांग, आम्ही येतो, तू येतोस म्हणून. तू कुठे भेटतोस सांग, तू दादरला भेटू, तुझ्या एरियात भेट, पण तू सांग. तू गाडीत बसतोस नाही, गाडीत तू व्हिडिओ बनवतोस, तुझी अवकात नाही तू बाहेर येऊन. जसे आज आम्ही बोलतो चार चौकात ओपन प्लेसवरती, तू ये आणि बाईट दे ना आमच्या समोर, तर आम्ही येतो. चल, ही आमची ताकद आहे मनसेची, तुझी नाही आहे, कारण तू फक्त पोट भरायला आलेला आहेस बस.
क्या बात आहे. त्यांनी थेट सुनील शुक्लाला आवाहन केलेलं आहे की गाडीत बाईट न बनवता रस्त्यावरती बाईट बनवा, मग मनसेच्या महिला काय असतात त्या तुम्हाला दिसतील. ताई, तुम्ही इच्छुक आहात का?
हा, मी इच्छुक आहे.
कोणत्या वार्डमधून?
39, 10 नंबर मधून.
10 नंबर मधून इच्छुक आहेत.
हा. हा.
मनसेने अशी काय कामं केली आहेत मनसेला लोकांनी मतं दिली पाहिजे?
मनसेने काय कामं केलेत असे जनता बघते की मनसे या कार्यकर्ते असो, पदाधिकारी असो, कोणी असो, त्यांनी कशी कामं केलेत ना ते अख्ख्या लोकांना माहित आहे, अख्ख्या महाराष्ट्रालाही माहित आहे. भले आमची सत्ता नसली तरी आम्ही रस्त्यावर उतरून आम्ही लोकांची कामं करून देतो आणि जिथे लात मारतो तिथे पाणी काढतो. ज्यांच्याकडे सत्ता आहे ना ती काही नाही करत. असं काम आम्ही महाराष्ट्र नवनिर्माण सेना, मनसे, जे जे पण असतील पदाधिकारी, कार्यकर्ते, अशा पद्धतीने आम्ही कामं करतो. म्हणून यावेळेस आम्ही हक्काने उभे राहणार आणि हक्काने जिंकून येणार, हा आमचा विश्वास आहे.
मनसेच्या ज्या महिला आहेत त्यांचा उत्साह आपल्याला दिसतोय. ठाकरे बंधू एकत्र आलेले आहेत, Raj Thackeray आणि उद्धव ठाकरे एकत्र आल्याने तुम्हाला किती आनंद झाला?
भरपूर आनंद झाला. ठाकरे बंधू एकत्र आले त्याच्यामुळे आज जे महाराष्ट्रासाठी राजसाहेब लढत आहेत, आज कित्येक 18 वर्षापासून साहेब मराठी लोकांसाठी लढत आहेत, तर त्याचा ह्या निवडणुकीमध्ये नक्कीच फायदा होणार आहे आणि ह्याचा आम्हाला खूप आनंद आहे.
सध्या मराठी आणि हिंदी या भाषेचा आपल्याला वाद पाहायला मिळतो, त्याबद्दल तुमचं काय मत?
हा वाद कोणी निर्माण केलाय? मराठी लोकांनीच हिंदी मराठी केलंय किंवा हे जे बाहेरून आलेले बिहारी आहेत किंवा भैया आहेत त्या लोकांनी केलं. मराठी लोकांनी कधीच भैया किंवा मराठी असं कधीच नाही केलं. एकत्रच काम केलं आहे सगळ्यांनी. त्याच्यामुळे मराठी आणि हे भैया हा आमच्या मनसेकडे तरी हा विषय नाही आहे. बाहेर दुसरे पक्ष करत असतील तो त्यांचा विषय आहे, पण आमच्या मनसेकडे भैया आणि मराठी हा विषय कधीच नाही. आम्ही एकत्र काम करतो, करणार आणि करत राहणार. राजसाहेबांच्या जे पण काही रूल्स रेग्युलेशन्स आहे, टर्म्स अँड कंडिशन्सच्या हिशोबाने प्रोटोकॉल आम्ही पाळतो. महिला आणि पुरुष वर्ग सुद्धा पाळतो.
ताई, मनसे हा पक्ष शिवसेनेतूनच उदयात आला. Raj Thackeray पूर्वी शिवसेनेत होते, आता दोन भावांचा मनोमिलन झालेला आहे. किती आनंद झाला मनसेच्या महिलांना?
भरपूर आनंद झालेले आहे. दोन्ही पण ब्रँड ठाकरेच आहेत आणि येणाऱ्या पुढच्या निवडणुकीमध्ये लवकरच कळेल लोकांना की ठाकरे ब्रँडच येणार आहे आणि लवकरच आमचा मनसेचा झेंडा हा फडकवला जाणार आहे Vasai Virar महानगरपालिकेवर.
ते आता लाडक्या बहिणीचे पैसे वगैरे घेतलेत का तुम्ही?
मला तर नाही मिळाले, बाकीच्या महिलांना मिळाले असतील तर माहिती नाही.
त्या पैशाबद्दल काय म्हणाल? कारण विधानसभा निवडणुकीआधी प्रत्येक महिलांच्या खात्यात हे पैसे आले आणि त्याच्यामुळे कुठेतरी चित्र बदललं होतं.
नाही, पैशांमुळे, पैसे इम्पॉर्टंट नाहीये, महिला सुरक्षित होणं खूप इम्पॉर्टंट आहे. आज तुम्ही बघितलं असेल नाशिकमध्ये 3 वर्षाच्या चिमुकलीवर आज अत्याचार झालेला आहे, त्याच्यावरती सरकारने कोणता पाऊल ठोस कोणती घेतलेली, कोणतीच नाही. मग ती गोष्ट ही सरकारने खूप फास्टमध्ये करायला हवी होती, पण ती नाही झाली. का नाही झाले आता ते सरकार जाणे आणि <laughs> बरं आपण काय बोलणार.
ताई, मुंबईत एकेकाळी मराठी लोकसंख्या जास्त होती, ती आता कमी झालेली आहे. कुठेतरी तुम्हाला वाटत नाही की आपण मतदान करायला जात नाही आणि म्हणून कुठेतरी चित्र वेगळा होतो? गेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये जे लाडक्या बहिणीचे पैसे आले होते ते पैसे सगळ्या महिलांनी घेतले आणि महिलांनी भरभरून भारतीय जनता पार्टीला मतदान केलं. यावेळेला काय चित्र असू शकतं, तुम्हाला काय वाटतं?
पहिली गोष्ट तर मला असं वाटतं की तुम्ही जे म्हणालात की महिलांनी किंवा कोणी पण आपल्या इथे जे मतदान केलेले नाहीत, जसं की आता राजसाहेबांनी मध्ये मोर्चा घेतला होता, त्यामध्ये क्लिअर कट दाखवलेले आहे की मतदान जे आहे ते कसे वेगळ्या वेगळ्या नावाने चुकीचे ॲड्रेसवरती येत होते, तर ते क्लॅरिटी त्याच्यावरती आहेच नाही की नक्की आपल्याकडनं प्रॉपर मतदान झालेलं आहे करून, किंवा ते पुरुषांकडनं असू दे किंवा ते महिलांकडनं असू दे, तर मतदान ते पहिल्यापासून काही क्लॅरिटीने झालेलंच नाही आहे. दुसरा प्रश्न काय बोलला तुम्ही?
दुसरा प्रश्न असा आहे की एकेकाळी मुंबई असेल, आपले ठाणे असेल, या ठिकाणी मराठी लोकसंख्या जास्त होती. आता आपण जर पाहिलं तर मराठी माणूस हा वसई विरारकडे पलायन करतोय, कल्याण डोंबिवलीकडे पलायन करतोय आणि त्यामुळे लोकसंख्या कमी झालेली आहे. खेदाची गोष्ट ही आहे की वारंवार मुंबईचा महापौर हा अमराठी झाला पाहिजे, उत्तर भारतीय झाला पाहिजे अशी मागणी केली जाते. तर एक मराठी महिला म्हणून तुम्हाला काय वाटतं?
हे तर चुकीचंच आहे ना. मराठी महिला म्हणून काय, आता आपण कुठल्याही राज्यामध्ये आहे ते प्रत्येक माणसाचा त्याला आपल्या राज्याचा हेवा असतो. मला तरी असंच म्हणायचं आहे सगळ्यांना की जे कोणी इथे आलेले आहेत परप्रांतीय, त्यांना पण असं आहे की बाई तुम्ही तुमची जे कर्मभूमी आहे हे महाराष्ट्र राज्य आहे, तर कर्मभूमीवरती पण तेवढंच आपली मातृभूमीवरती तुम्ही जेवढं मान देता, तर कर्मभूमी तुम्हाला खायला देते, तुम्हाला नाव देते, तुम्हाला जागा देते, तुम्हाला अस्तित्व देते, तर त्या कर्मभाषेचा कर्मभूमीचा पण तेवढाच सन्मान करा आणि त्यालाही तिथेच त्याची संस्कृती त्याच्या हिशोबाने जपावे असं मला वाटतं.
आपण जर पाहिलं तर मनसेच्या ज्या महिला आहेत त्यांच्याशी बातचीत करण्याचा आपण प्रयत्न केलेला आहे. येणाऱ्या काळामध्ये Vasai Virar शहर महानगरपालिका निवडणूक आहे, या निवडणुकीला सामोरे जाण्यासाठी मनसेच्या रणरागिणी आपल्याला उत्साही दिसत आहेत. येणाऱ्या काळामध्ये Vasai Virar शहर महानगरपालिकेची निवडणूक आहे. आपल्याला या सर्व विषय काय वाटतं कमेंटच्या माध्यमातून आपली प्रतिक्रिया आम्हाला जरूर कळवा. Top 10 Maharashtra News, Vasai Virar.